नमस्कार मित्रांनो, आता तेवीस तारखेला सगळे भोपळे फुटले, भोपळ्यातून सगळं काय ते बाहेर पडलं. कोण कशा प्रकारे एवढे दिवस बोललं, त्यातून काय सुचलं कोणाला, काय कोणाचं काय झालं, सगळ्याचा निकाल लागला. पण आता खरा निकाल लागायची वेळ आली आहे आणि पाच तारखेला कोणाच्या गळ्यात कसली माळ पडणार हे नक्की कळणार आणि ते कळण्यासाठीच त्याची आपल्याला वाट थोडे दिवस पाहायला लागणार हे नक्की. तुम्ही बघताय Chitrapat Pedhi, माझं नाव सुयश गाडगीळ. आता काळजीवाहू मुख्यमंत्री हे त्यांच्या मूळ गावी गेले, तिथे जाऊन आजारी पडलेत असं म्हणतायत. डॉक्टरांनी तपासणी केली, थोडे दिवस आराम करण्याची सल्लाही त्यांना दिला. हे सगळ्या बातम्यांमधून आपण सगळं ऐकलं. परंतु तेवीस तारखेनंतर आता जेव्हा खरी विधानसभेची मुदत संपलेली आहे त्याच्यानंतर देखील सरकार स्थापन होण्यासाठी जो एवढा वेळ लागतोय तो का लागतोय, त्याच्यामध्ये कसले अडथळे आहेत का, काय आहे का, ह्याच्यावर सगळीकडे काथ्याकूट चालला आहे. परंतु हे कोणाला लक्षात येत नाही आहे की जर का एका मोठ्या बहुमत असलेल्या, म्हणजे पाशवी बहुमतापेक्षाही मोठं बहुमत त्यांच्याकडे आहे म्हटल्यावर असं बहुमत ज्या पक् ज्या आघाडीकडे, ज्या युतीकडे आहे तिथे जो मोठा पक्ष असतो त्याचे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा से असतोच. त्यांनी काही त्यांची मुवमेंट केल्याशिवाय बाकीच्या पक्षांना हालचाल करता येत नाही. किंवा वायसे वर्सा की छोट्या पक्षांनी त्यांची सगळी धोरणं निश्चित केली की त्यांचा नेता कोण असणार आहे, ते त्यांच्याकडून कोण बोलणार आहे, हे सगळं त्यांच्याकडून त्यांनी डिक्लेअर केलं. पर त्यांनी त्यांच्या मागण्याही ठेवल्या असतील, परंतु मोठ्या पक्षाला जेव्हा त्यालाही साधारण दहा ते बारा जागा कमी आहेत, जर त्यांचे अपक्ष संबंधित जे काही त्यांनी सपोर्ट केलं आहे त्यांना धरून त्यांचा आकडा हा तो पण एकशे पस्तीसपर्यंत आकडा पोहोचतोय, म्हणजे दहा आमदार त्यांना खऱ्या बहुमतापेक्षा कमी पडत आहेत. म्हटल्यावर अशा पक्षाला जेव्हा जर का त्यांना सांगितलं की तुमचाच चेहरा आता मुख्यमंत्रीपदासाठी ठरवा, जे अजितदादांनी स्वतः कबूल केलं की भाजपचाच मुख्यमंत्री होईल असं ते म्हटलेले आहेत, म्हटल्यावर त्या पक्षाला आपल्या आजूबाजूला जी सामाजिक परिस्थिती आहे, म्हणजे फक्त महाराष्ट्रापुरतं नाही तर या देशामधल्या त्यांच्याकडे ज्या ज्या ठिकाणी सत्ता आहेत तिथे त्यांनी कुठल्या प्रकारे मुख्यमंत्र्यांची नेमणूक केलेली आहे, इतर जे सामाजिक प्रश्न असतात त्यावर कोण कुठल्या प्रकारे चांगल्या प्रकारे पुढे जाऊन काम करू शकतो, कोणाच्याकडे त्या मुख्यमंत्रीपदाची किल्ली दिली तर राज्य कुठल्या दिशेने, म्हणजे जे स राष्ट्रीय तत्व आहे त्या राष्ट्रीय विचारसरणीमागे म्हणजे राष्ट्राचं जे सरकार चालू आहे त्या सरकारच्या विचारसरणीला संलग्न असलेलं सरकार या राज्यामध्ये आहे की नाही, ते त्या राज्यामध्ये आल्यानंतर त्या राष्ट्रीय विचारसरणीला सपोर्ट करते की नाही, मग त्याच्याशी असलेलं विकासाचं मॉडेल जे राष्ट्रीय पूर्ण परिप्रेक्ष्यामध्ये सरकार सेंट्रल गव्हर्नमेंट राबवत आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे धोरण आहे त्या धोरणाला राज्यामध्ये परिप्रेक्षित करण्यासाठी म्हणजे राज्यामध्ये त्याचा अवलंब करण्यासाठी जर का तिथल्या स्थानिक जे त्यांचे नेते आहेत राज्यामधले त्यांच्यापर्यंत जर का जनता पोहोचत असेल, म्हणजे जनतेचा जो निर्णय आहे तो त्यांच्यापर्यंत त्यांच्या माध्यमातून सेंट्रलपर्यंत पोहोचत असेल, त्याच्या वेव्ह सेंट्रलपर्यंत त्या प्रकारे पोहोचत असतील, तर जो आपण चेहरा देणार आहोत तो चेहरा सर्वसामायिक, सगळ्यांना मा जो सगळ्यांना पटेल, सगळ्यांना रुचेल आणि सगळ्यांचा प्रिय असा चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी द्यावा लागतो. किंवा जे धक्कातंत्र भारतीय जनता पार्टी गेले अनेक निवडणुकांमध्ये दाखवते आपल्याला की मुख्यमंत्री हा समजा आता हरियाणामधलंच उदाहरण घ्या की हरियाणामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये निवडणूक लढली गेली, परंतु ती निवडणूक जरी त्यांच्या नेतृत्वामध्ये लढली गेली तरी त्यांना त्यांच्या परत गळ्यात परत मुख्यमंत्र्याची माळ घालण्यासाठी तिथे पण सरकारच्या निर्मितीला वेळ लागला. आणि मग तो जर का वेळ लागत असेल तर तो वेळ का लागतो? त्याच्यामध्ये एक माणूस जेव्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत असतो तेव्हा तो एकटा नसतो, तो अख्ख्या राज्याच्या तेरा कोटी जनतेचं नेतृत्व करत असतो. म्हटल्यावर राज्याच्या तेरा कोटी जनतेने जे मतदान केलेलं आहे, आज या महाराष्ट्रामध्ये सहासष्ट टक्क्यापर्यंत मतदान केलं, सर्व एक सरासरी मतदान पकडता म्हटल्यावर राज्याच्या सहासष्ट टक्के लोकांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मग त्यातले नोटालाही असोत किंवा इतर पक्षांनाही असोत, कशाही कुठल्याही प्रकारे असो, मतदानाचा हक्क त्या जनतेने बजावलेला आहे. म्हटल्यावर त्या जनतेला उपयोगी गोष्टी करणं हे मुख्यमंत्र्याचं आज आद्य कर्तव्य आहे. म्हटल्यावर ते असं आद्य कर्तव्य जर का आपण म्हणतोय तर तो जो माणूस तिथे मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसणार आहे त्याची जबाबदारी ही अतिशय खूप मोठी जबाबदारी असते. आता ह्या रोजच्या आपण जे धकाधकीचं आपलं आयुष्य आहे त्यामध्ये ह्या गोष्टी आपल्याला लक्षात येत नाहीत, परंतु या गोष्टीच खऱ्या विचार करायच्या गोष्टी असतात की जी योजना तो माणूस म्हणजे मुख्यमंत्री जे असतील, जी किंवा चो जे कोणी असतील, ते त्या राज्याच्या हितासाठी असलेल्या निर्णयांच्या बाबतीत म्हणजे राज्याच्या हिताचे जे निर्णय आहेत ते घेण्यासाठी अवलंब कसे करतात, योजनांचा अवलंब कुठल्या प्रकारे करतात, कुठल्या तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत राज्य पो राज्याचं सरकार पोचतं की नाही, या सगळ्याचा अनुभव असलेली व्यक्ती जर का त्या पदावर बसली म्हणजे याच्याशी निगडीत गोष्टी जर का सर सरकारी पर्यवेक्षणामध्ये त्यांना कळल्या तर जे त जे विषय जे विषय सरकारच्या ध्यानात येतील म्हणजे मंत्री असोत किंवा मुख्यमंत्री या पदाच्या पदावर बसलेल्या व्यक्तीच्या जे ध्यानात येतील ते लोकोपयोगी आहेत की नाहीत हे त्यातून सिद्ध होईल. लोकोपयोगी आहेत हे तर कळतंच, परंतु त्याचा उपयोग लोकांकरता किती जास्त प्रमाणात होऊ शकतो ह्याचं सगळं जे काही परिणाम आहे ते जनतेमध्ये होऊन मग त्याला उपयुक्त अशा गोष्टी राज्यामध्ये घडू शकतात. ह्याच्यासाठी ह्याचा सगळा काथ्याकूट जेव्हा एखादा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा निवडावा लागतोय तेव्हा त्या राष्ट्रीय पक्षाला देखील करावा लागतो, त्याच्याशी निगडीत असलेल्या सगळ्या लोकांना देखील करावा लागतो. नुसताच महाराष्ट्राचा पहिला माणूस अशी जनगणना होत नाही, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ही पदवी आहे एक प्रकारे, आणि ती मानाने कमवलेली आहे म्हटल्यावरती चांगल्या प्रकारेच तिचा अवलंब हा केला गेला पाहिजे. आणि मग तिथे बसणारा माणूस हा देखील तेवढाच जबाबदारीचा, तेवढा कर्तृत्ववान असला पाहिजे, हा निकष. आणि मग सामाजिक निकष, मग वैचारिक निकष, त्याच्यानंतर विकासात्मक निकष, अशा सगळ्या निकषांवर तुल्यबळ ठरेल अशीच व्यक्ती मुख्यमंत्री पदावर बसली पाहिजे, ही राज्याच्या पूर्ण जनतेची इच्छा आहे. आणि मग ही अशी इच्छा असताना जो कोणी मुख्यमंत्री महाराष्ट्राचा बनेल आता त्याच्याकडे एवढं बहुमत आहे की तो जे निर्णय घेईल ते सगळ्यांच्या मताने एकत्र येऊन त्याच्या निगडीत असलेल्या सगळ्या ज्या परवानग्या असोत, काही निर्णय निर्णयांचे अवलंब असोत, हे चांगल्या प्रकारे करू शकतो. एवढं बहुमत या राज्याच्या युतीकडे एवढं बहुमत आहे म्हटल्यावर ते नुसतंच केंद्राला नाही तर इथल्या म्हणजे भारताची राजधानी, आर्थिक राजधानी मुंबई म्हटली जाते, म्हटल्यावर त्या मुंबईतून होणाऱ्या सगळ्या व्यवहारांवर एक डायरेक्ट कंट्रोल महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटचा आणि सेंट्रलचा तिथून येतो. असं सगळं असताना एक चांगल्या प्रकारचं पिच मिळालेलं असताना आता जो फलंदाज येईल त्याला त्या पिचवर कुठलाही बॉल कसाही समोरून येऊ दे, कारण अठ्ठेचाळीसच फक्त ओव्हर आहेत समोरच्या, अठ्ठेचाळीस ओव्हरच खेळून काढायचे आहेत, पन्नास ओव्हर पण नाही खेळायचे आहेत. अठ्ठेचाळीस ओव्हरमध्येच येणाऱ्या चेंडूंवर जे काही बल्ले म्हणजे ठोकाठोकी करायची आहे ती आता येणाऱ्या फलंदाजाला करायची आहे आणि ती येणाऱ्या फलंदाजाने महाराष्ट्राच्या जनतेच्या उपयोगी अशी फलंदाजी करावी अशीच सर्वांच्या मनातली इच्छा आहे. आणि पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजता कोणाच्या गळ्यात माळ पडते हे पूर्ण जनता आपल्या टेलिव्हिजन चॅनलवर बसून नक्की बघणार आहे. कोणाच्या हातात मोबाईल असतील, कोणाच्या हातात टेलिव्हिजन असेल, कोणाच्या समोर टेलिव्हिजन असेल आणि कोणाच्या कोणी त्याला शक्य आहे तो तिथे जाऊन स्वतः बघणार आहे हा शपथविधी. आझाद मैदानाचं नाव घेतलेलं आहे म्हटल्यावर या पूर्ण महाराष्ट्राच्या पुरोगामी राजकारणाच्या जोखडातून मुक्त होऊन महाराष्ट्र आता आझाद होणार आणि आझाद होऊन आपल्या वैभवशाली वाटचालीचा वारसा पुढे चालवण्यासाठी महाराष्ट्र तयार आहे. आणि त्यासाठी येणाऱ्या नवीन मुख्यमंत्र्यांना आपण मनापासून खूप खूप शुभेच्छा देऊया.
आणि पाच तारखेला पाच वाजता कोणाच्या गळ्यात माळ पडते याची वाट पाहता पाहता येणाऱ्या मुख्यमंत्र्याचा पायघड्या घालून स्वागत करूया अशी माझी इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. आणि आत्ता केलेला जो सांगितलेला विषय आहे, मी जे काही सांगितलं ते तुम्हाला मोलाचं वाटत असेल तर Chitrapat Pedhi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा असे ह्याच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासमोर येत येत राहण्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपलं मत या सगळ्या विषयाविषयीचं कमेंटमध्ये नक्की नोंदवा. मग त्यामुळे काय होईल की तुम्ही काय म्हणताय आणि मी कुठल्या प्रकारे विचार करतोय किंवा माझे विचार तुम्हाला पटतायत की नाही हे पण त्यातून कळेल. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत चित्रपट पेढीला पोहोचवा. आणि सबस्क्राईब जेव्हा कराल त्या सबस्क्राईबच्या इथे घंटा असतो आणि घंट्याच्या इथे ऑल म्हणून बटन असतं, ऑल, त्याच्यावर दाबा. म्हणजे जे आपण व्हिडिओ करू तेव्हा ते पहिल्यांदा नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि जर का विषय तुम्हाला केलेले आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत Chitrapat Pedhi पोहोचवा, ही नम्र विनंती. धन्यवाद.